सर नमस्कार, SBP न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आता 22 तारखेपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होते आणि नवरात्रोत्सवाच्या काळात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता राखण्यासाठी आपल्या पोलीस प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या आहेत?
आपण नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील जे नवरात्र उत्सव आहेत, सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना मी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ह्या नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने आपण कालच या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मंडळांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व मंडळांना कंपल्सरी या ठिकाणी पोलीस स्टेशनची रीतसर परवानगी घेण्याबाबत या ठिकाणी आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच जे नवरात्रामध्ये जे मूर्ती बसवणार आहेत तर त्या अनुषंगाने तिथं काही मौल्यवान दागिने वगैरे ठेवणार असतील तर ते दागिने त्या ठिकाणी सुरक्षित राहतील याबाबत आपल्या प्रत्येक मंडळाने त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक ठेवण्याबाबत सूचना दिलेली, त्या ठिकाणी CCTV बसवण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत.
सर, दुसरा प्रश्न असा होता की नवरात्र उत्सवादरम्यान जे नियम मोडणारी व्यक्ती आहेत त्या व्यक्तीवर काय कारवाई केली जाईल?
सर्वप्रथम आता गणपतीमध्ये मी खरंच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील जे 19 गाव आहेत त्या 19 गावातील सर्व जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, बाकी राजकीय व्यक्ती असतील, सर्व मंडळाचे अध्यक्ष असतील, बाकी नागरिक असतील, यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की त्यांनी ह्या 19 गावांमध्ये एकदाही DJ वाजू दिला नाही. सर्वांनी अतिशय शांततेच्या मार्गाने या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला. त्याचप्रमाणे आता हा नवरात्र उत्सव देखील त्यांनी शांततेत साजरा करावा. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चुकीचं काम होणार नाही किंवा कायद्याचा भंग होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी, जेणेकरून आम्हाला कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यास या ठिकाणी भाग पडणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी काम करावं. जर कोण मंडळ अशा पद्धतीने कायद्याचं अवलंबन करेल, रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी कार्यक्रम चालवणे, DJ वाजवणे किंवा बाबा महिलांच्या सुरक्षेबाबत काळजी न घेणे, अशा प्रकारचं जर चुकीचं काही काम केलं तर निश्चित आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
सर, तुमचं अभिनंदन. गणपतीच्या काळात खरोखर आपण खूप मोठं काम केलेलं आहे आणि DJ बंदीसाठी जवळजवळ 100% आपण प्रयत्न केला आहे. परंतु आता ह्या नवरात्र उत्सव जो आहे त्याच्यामध्ये DJ वाजवलाच जातो. त्याच्यानंतर देवीची जी मिरवणूक आहे शेवटच्या दिवशी त्या देखील काही काही लोक DJ वापरतात. आता आपल्या तालुक्यात एक घटना घडलेली आहे की देवराम लांडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो प्रकार घडला, असे अनुचित प्रकारसुद्धा DJ वाजवल्याने होतात. तर आपण जनतेला काय सांगाल, मंडळांना काय सांगाल?
नाही, निश्चित तुम्ही नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत जर या ठिकाणी चौकशी केली असता तुमच्या लक्षात येईल की अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या विसर्जनापर्यंत बिलकुल कुठल्याही मंडळाने एक सिंगल DJ वाजवलेला नाही. आणि मला 100% खात्री आहे की नवरात्रीमध्ये देखील हे लोक 100% DJचा वापर करणार नाहीत, कारण लोकांना पण त्याचं महत्त्व कळालेलं आहे की DJ मुक्त जर आपण गणेशोत्सव साजरा करू शकतो तर DJ मुक्त आपण नवरात्री देखील साजरी करू शकतो. आणि निश्चित डीजेपासून जे तोटे होत आहेत ते सगळे नागरिकांना माहीत आहेत आणि ह्याच्यामध्ये पोलिसांना देखील त्यांनी मला बऱ्याचशा सामान्य नागरिकांचे फोन आले की सर ह्यावेळेस खरोखर म्हणजे आम्हाला पण गणेशोत्सव साजरा केल्यासारखा वाटलं नाही, तर प्रत्येक वर्षी सर आम्ही गणपतीमध्ये बाबा त्या डीजेमुळे आम्ही सहभागी होत नव्हतो मिरवणुकीमध्ये, परंतु ह्या वर्षी तुम्ही खरोखर चांगला इनिशिएटिव्ह घेतला आणि लोकांनी त्याला पॉझिटिव्ह आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यामुळे आपण डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केला. त्याच पद्धतीने आता डीजे मुक्त नवरात्र उत्सव देखील आपण साजरा करणार आहोत.
सर, नवरात्र उत्सवामध्ये गर्दीच्या ठिकाणी आपल्याकडनं काय उपाययोजना केल्या जाते?
आमच्याकडं जी काही नवरात्र उत्सवासंदर्भात जे ज्या मंडळांनी परमिशन घेतलेले आहेत त्या प्रत्येक मंडळाला आम्ही रात्रीच्या वेळी 2 पोलीस या ठिकाणी कंपल्सरी त्यांना देणार आहोत. जोपर्यंत त्यांचा रात्रीचा तो कार्यक्रम संपत नाही, सगळे लोक आपापल्या घरी जात नाहीत, तोपर्यंत आमचा पोलीस बंदोबस्त त्या नवरात्रीच्या ठिकाणी 100% हजर राहणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची 100% आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक मंडळांना ज्या ठिकाणी गरबा खेळला जाणार आहे, दांड्या खेळल्या जाणार आहेत, देवी बसवली जाणार आहे, त्या ठिकाणी CCTV बसवण्याबाबत आपण आवाहन केलेलं आहे. बरेचसे लोक त्याला पॉझिटिव्ह अप्रोच देतात, त्यामुळं ह्या घटना टाळण्यात कदाचित आपल्याला चांगलं यश येईल.
सर, या नवरात्र उत्सव काळात वाहतूक व्यवस्था कशी असेल?
आपण बऱ्याच वेळा जर मिरवणूक वगैरे जे असले तर त्यावेळेस आपण ही जी बाहेरून येणारी वाहतूक आहे ते आपण बाहेरून वळवत असतो हायवेनी, आणि जी काय अनावश्यक जी वाहनं ज्यांना गावामधून जाण्याची गरज नाही त्यांना आपण या ठिकाणी बाहेरनं वळवत असतो, त्यामुळे त्यामध्ये ट्रॅफिकचा काय प्रॉब्लेम येणार नाही याची 100% आम्ही खात्री देतो.
सर, या उत्सव काळामध्ये सोशल मीडियावर चुकीची माहिती किंवा दिशाभूल करणारी एखाद्याने जर अफवा किंवा मेसेज पसरवले तर त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते?
सध्या सोशल मीडियाच्या वापरातून बऱ्याच वेळा चुकीचे मेसेज पसरवले जात आहेत, दोन धर्मामध्ये तीड निर्माण होईल अशा पद्धतीचे मेसेज व्हायरल केले जात आहेत. बऱ्याचशा ठिकाणी असा चुकीचा प्रकार केला जातो. तर मी 100% आपल्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की कुठल्याही चुकीच्या गोष्टीचा तुम्ही प्रचार प्रसार करू नका, कुठल्याही गोष्टीची खात्री झाल्याशिवाय त्याविषयी अनावश्यक चुकीच्या कमेंट करू नका, त्या काही पोस्ट असतील त्या व्हायरल करू नका, अन्यथा आपल्यावरती सायबर गुन्ह्याप्रमाणे आपल्याला IT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येईल आणि कठोर कारवाई करण्यात येईल.
सर, नवरात्र उत्सव काळात महिला आणि विशेष करून मुलींच्या तसेच लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या प्रशासनाकडून कोणती अशी विशेष काळजी घेतली जाईल का?
आपण महिला हा सण नवरात्र म्हटलं की हा महिलांचा सण समजला जातो आणि निश्चित याच्यामध्ये बऱ्याचशा महिला खूप उत्साहाने यामध्ये सणामध्ये सहभागी होत असतात. तर महिलांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मी सर्व मंडळांना या ठिकाणी विनंती करेल की आपण हा कार्यक्रम जो आहे तो ग्रामीण भागामध्ये पण बऱ्याच वेळा की कार्यक्रमाच्या ठिकाणी जाताना मग बिबट्याचा हल्ला झाला किंवा महिलांचं चेन स्नॅचिंग झालं, कुठं बाबा त्यांची काय छेडछाड झाली, अशा पद्धतीचं होऊ नये यासाठी कार्यक्रम वेळेमध्ये बंद करावेत. ज्या ठिकाणी तुम्ही ह्या स्पर्धा भरवताय किंवा ज्या ठिकाणी हे तुम्ही कार्यक्रम आयोजित करता त्या ठिकाणी CCTV बसवावेत. पोलीस स्टेशनची 100% आमची प्रत्येक मंडळाला आम्ही 2 अंमलदार देण्याची या ठिकाणी आम्ही तजवीज ठेवलेली आहे. मी स्वतः तसेच माझे जे दुय्यम अधिकारी आहेत ते तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबसुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा मंडळांना भेटी देणार आहेत. आम्ही गणपतीमध्ये प्रत्येक मंडळाला बऱ्यापैकी भेटी दिल्या होत्या आणि त्याचा परिणाम पण आम्हाला खूप चांगला जाणवला. तर यावर्षी देखील आपण नवरात्रीमध्ये प्रत्येक मंडळाला भेट देऊन त्यांनी या सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना केलेली आहे आणि जिथे नसेल तिथे आमचे पोलीस 100% हजर राहणार आहेत. आणि महिलांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे, तर ती 100% ती सुरक्षित राहिली पाहिजे. तसेच ज्यावेळेस आपण नागरिकांना अजून एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं या ठिकाणी आव्हान राहील की आपण गरजेपुरतेच दागिने या ठिकाणी आपण अंगावरती परिधान करावेत, अनावश्यक दागिने करू नयेत, जेणेकरून आपल्या ते चोरी होण्याची, चेन स्नॅचिंग होण्याची किंवा आपल्यावरती काय हल्ला होण्याची शक्यता या ठिकाणी खूप कमी राहील. आणि घरी देखील बरेचसे लोक घरी दरवाजाला लॉक लावून मग नवरात्रीच्या कार्यक्रमाला वगैरे जातात, मग त्यावेळेस चोऱ्या घरफोड्या होण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढू शकतं. तर त्या अनुषंगाने माझे आणखी एक नागरिकांना आव्हान राहील की आपण गरजेपुरतेच दागिने आपल्याबरोबर ठेवायचे, अनावश्यक दागिने लॉकरमध्ये ठेवावे.
सर, या नवरात्र उत्सवामध्ये महिला वर्ग विशेषतः करून दांडिया खूप खेळतात आणि दांडियाचे कार्यक्रम देखील आपल्या परिसरात भरवले जातात, ते पण मोठ्या प्रमाणात भरवले जातात. तर तो दांडिया खेळण्याचा जो कार्यक्रम आहे तर त्याला आपल्या प्रशासनामार्फत कोणती वेळ निश्चित केलेली आहे आणि किती ते कितीची वेळ निश्चित केलेली आहे?
त्यांना आपण रात्री 10:30 वाजेपर्यंत प्रत्येक ह्यांना मुदत दिलेली आहे. तर त्या वेळेमध्ये त्यांनी या ठिकाणी आपला कार्यक्रम जो असेल तो शांततेच्या मार्गाने आवरून घ्यायचा आहे. 5-10 मिनटं बाबा ते बंद वगैरे करून 5-10 मिनटं इकडे तिकडं आपण ॲडजस्ट करू शकतो, परंतु त्यांनी वेळेमध्ये ते कार्यक्रम त्या ठिकाणी बंद पाडावेत, बंद करावेत अशी माझ्या या ठिकाणी सगळ्या मंडळांना विनंती राहील.
सर, या उत्सवादरम्यान कोणतीही आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळण्यासाठी आपल्या पोलीस प्रशासनाकडून पोलीस हेल्पलाईन नंबर जारी केला आहे काय?
या ठिकाणी आपला जो पोलीस विभागाचा 112 जो नंबर आहे तो 112 नंबर आपला 24 तास आपल्यासाठी अवेलेबल असतो. कधीही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला कसलीही अडचण आली तरी तुम्ही या ठिकाणी 112वरती फोन करू शकता, तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांची मदत मिळेल. त्याचबरोबर आपण आता दर ह्याच्यामध्ये सणाला आपण त्या त्या सणाच्या अनुषंगाने सूचनांचा एक बॅनर आपण पॉम्पलेट व्हायरल करत असतो. तर ते बॅनरवरती पण नवरात्रीच्या अनुषंगाने आपण ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण या पूर्ण हद्दीमध्ये पोलीस पाटील असतील, त्यात ग्राम सुरक्षा दलातील लोक असतील, सरपंच असतील, यांच्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत आपण त्या सूचना पोहोचवणार आहोत.
सर, धन्यवाद. आपण खूप मौल्यवान आम्हाला वेळ दिलात आणि मौल्यवान अशी माहिती दिली. परंतु या नवरात्र उत्सवामध्ये आपण मंडळांना आणि समाजाला काय आवाहन करणार?
मी सर्वप्रथम हा नवरात्र उत्सव आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, चांगलं आरोग्य घेऊन येवं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि नवरात्र हा जसा आपण डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केला तसा हा महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा नवरात्र उत्सव साजरा करावा. त्याच्यामध्ये कुठलीही अपघटना होणार नाही, महिलांची कुठल्याही प्रकारची छेडछाड, त्यांच्या बाबतीत कुठलीही चुकीची घटना होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. सर्व मंडळांनी या ठिकाणी CCTV बसवून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. आपण जर देवीला मौल्यवान दागिने या ठिकाणी घालणार असेल तर त्या दागिन्यांची आपण स्वतः काळजी घ्यायची. त्या ठिकाणी आपली सुरक्षा रक्षक या ठिकाणी ठेवायचे. घरामध्ये अनावश्यक दागिने वगैरे ठेवू नका. आणि हा नवरात्र उत्सव एक आदर्श आहे, त्याच्यामध्ये समाज प्रबोधन होईल, समाजासाठी उपयोगी काहीतरी काम होईल अशा पद्धतीने आणि तुमच्या मंडळाचं एक आदर्श मंडळ म्हणून नाव होईल. आपल्या नारायणगावमध्येच नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमच्या एक मंडळ बाबा एक कसं आदर्श मंडळ असावं नवरात्र मंडळ बाबा, ह्याच्यामध्ये समाजाची कसं बाबा चांगलं समाज उपयोगी काम केलं जातं, एक ह्याचा आदर्श तुम्ही तयार करावा अशी या ठिकाणी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि असं आपण जर चांगले कार्यक्रम आयोजित केले असताल तर निश्चित आम्हाला त्या ठिकाणी काही कार्यक्रमाला बोलवावं, आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ आणि तुमचं कौतुक करू. एवढं बोलतो आणि सर्वांना पुन्हा नवरात्रीची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.